ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक जरी लांबणीवर पडली असली तरी येत्या दहा तारखेला जवळजवळ छप्पन ग्रामपंचायतींची मुदत संपत आहे आणि छप्पन ग्रामपंचायतींवर प्रशासक बसणार आहे आणि या अनुषंगाने ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या दोन्ही निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कार्यकर्ते सतर्क राहिले पाहिजेत. कार्यकर्त्यांच्या मनाच्या भावना निवडणुकीच्या दृष्टिकोनातल्या त्या समजून घेतल्या पाहिजेत. जिल्हा परिषदची निवडणूक युतीमध्ये लढावी, स्वतंत्र लढावी, कशा पद्धतीने लढावी ह्या बाबतीतला त्यांचा जो विचार असेल तो विचार त्यांच्याकडनं समजून घेऊ, मग पुढे जिल्हा स्तरावर त्याचा निर्णय करण्याच्या दृष्टिकोनातनं आजपासून Bhiwandi तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गट वाईज आढावा बैठका सुरू केलेल्या आहेत. निश्चितपणाने कार्यकर्त्यांमध्ये या आढावा बैठकीमुळे चेतना निर्माण होईल, उत्साह निर्माण होईल. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारीच्यासाठी सूचना केल्यामुळे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या तयारीला कार्यकर्ते लागतील आणि ग्रामपंचायतीची तयारी करता करता जिल्हा परिषद पंचायत समितीचीही तयारी होईल. खऱ्या अर्थाने आता खूप वेळ मधल्या काळामध्ये निघून गेला. लवकरात लवकर या निवडणुका जाहीर होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत, पण त्यामध्ये आपला समावेश नाही. मग आपल्याकडेही लवकरात लवकर कशा या निवडणुका होतील यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावा. शेवटी लोकप्रतिनिधीकडे आजूबाजूच्या परिसरातले लोक हे समस्या घेऊन जात असतात आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या सोडवता येत असतात. आमदार खासदार ही लिमिटेड पदं असल्यामुळे सगळीच गावची लोक त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही आणि म्हणून ही व्यवस्था जी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची, ही स्थानिक स्वराज्य संस्थांची व्यवस्था लवकरात लवकर ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह होऊन जनतेच्या सेवेसाठी तिथले लोकप्रतिनिधी निवडून येऊन कामाला लागावे याच्यासाठी शासनाने लवकरात लवकर ती निवडणूक लावावी. आणि कोणीही असेल पक्षाचा कार्यकर्ता, तर प्रत्येकाला असं वाटतं की माझा पक्ष आहे, माझ्या पक्षाचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला पाहिजे, माझ्या पक्षाचा पंचायत समितीचा सभापती झाला पाहिजे. तीच भावना आमची आहे. युती झाली तर जास्तीत जास्त जागा आमच्या निवडून याव्या, युती नाही झाली तरी जास्तीत जास्त जागा आमच्या निवडून याव्या, अशा प्रकारची भावना मनामध्ये ठेवून कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, अशा प्रकारचा संदेश आजच्या ह्या आढावा बैठकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना देण्यात आलेला आहे.